नमस्कार, माझं एक गाणं आहे, दर्शन दे रे दे रे तू भगवंता, तुझ्या विना मन लागेना आता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दर्शन दे रे दे रे तू भगवंता, तुझ्या विना मन लागेना आता एक गाणं. दर्शन दे रे दे रे तू भगवंता, दर्शन दे रे दे रे तू भगवंता, तुझ्या विना मन लागे नाता. तूच माझा स्वामी, तूच जन्मदाता, तूच माझा स्वामी, तूच जन्मदाता, तुझ्या विना कस जीवन जगू मी भगवंता, तुझ्या विना कस जीवन जगू मी भगवंता. दर्शन दे रे दे रे तू भगवंता, दर्शन दे रे दे रे तू भगवंता. नामात तुझ्या किती गोडी, रूप तुझे विलक्षण, मज किती आवडी. नामात तुझ्या किती गोडी, रूप तुझे विलक्षण, मज किती आवडी. तुझ्याशिवाय देवा अन्न पाणी ना गोड लागी. दे रे दे रे दे रे भगवंता, दर्शन दे तू आता. दे रे दे रे दे रे भगवंता, दर्शन दे तू आता. दर्शन दे रे दे रे तू भगवंता, दर्शन दे रे दे रे तू भगवंता. मन जीर्ण झाले, हृदय सुकून गेले, मन जीर्ण झाले, हृदय सुकून गेले. लागली तुझी चोड, साथ देईना शरीर आता. लागली तुझी चोड, साथ देईना शरीर आता. दर्शन दे रे दे रे तू भगवंता, दर्शन दे रे दे रे तू भगवंता. संसारात मन लागेना, ना कशात गोडी वाटेना. संसारात मन लागेना, ना कशात गोडी वाटेना. ओढ लागली पूर्ण तुझी, कशातही रस वाटेना. उपकार कर माझ्यावरती, कृपा कर माझ्यावरती. दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता. दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता. दर्शन दे रे दे रे तू भगवंता, दर्शन दे रे दे रे तू भगवंता. तूच माझा धनी, तूच करता धरता, तूच माझा धनी, तूच करता धरता. सृष्टी रचेता, तूच जगनिर्माता. शरण आलो मी तुला आता.
शरण आलो मी तुला आता, ईश्वरा परमेश्वरा तू माझ्या भगवंता, ईश्वरा परमेश्वरा तू माझ्या भगवंता, दर्शन दे रे, दे रे तू भगवंता, दर्शन दे रे, दे रे तू भगवंता, तुझ्या विना मन लागेना आता, तूच माझा स्वामी, तूच जन्मदाता, तूच माझा स्वामी, तूच जन्मदाता, तुझ्या विना कस जीवन जगू मी भगवंता, तुझ्या विना कस जीवन जगू मी भगवंता, दर्शन दे रे, दे रे तू भगवंता, दर्शन दे रे, दे रे तू भगवंता. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.